मोर्ले येथे हत्तीच्या हल्ल्यात ठार झालेल्या लक्ष्मण यशवंत गवस यांच्या कुटुंबियांची माजी आमदार वैभव नाईक यांनी भेट घेऊन सांत्वन केले. तसेच ठाकरे सरकारने त्यांच्या कार्यकाळात हत्तीच्या हल्ल्यात ठार झालेल्यांना पंचवीस लाखांची मदत जाहीर केली होती. वनविभागाने दहा लाखांची मदत दिली असून एकच हत्ती पकडण्यासंदर्भात आदेश दिलेला आहे. मात्र शासन शेतकऱ्यांची थट्टा करत असून आम्ही मयताच्या वारसांना उर्वरित पंधरा लाख रुपये लवकर मिळवून देत सर्वच हत्तींना पकडण्याची मागणी करणार. तसेच विधानसभेतही हा मुद्दा उपस्थित करणार, याविषयी आमदार अंबादास दानवे यांच्याकडे आग्रही मागणी करणार असे वैभव नाईक यांनी स्पष्ट केले. मोर्ले येथील शेतकरी लक्ष्मण गवस यांच्यावर मंगळवारी सकाळी हत्तीने हल्ला करून त्यांना ठार केल्याची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर माजी आमदार वैभव नाईक यांनी लक्ष्मण गवस यांचे बंधू मुलगा विनय यांची बुधवारी दुपारी भेट घेत सांत्वन केले. यावेळी जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी, तालुका प्रमुख संजय गवस, दोडामार्ग नगरसेवक चंदन गावकर, उपतालुका प्रमुख मिलिंद नाईक, संदेश वरक, युवासेना उपतालुका प्रमुख सिद्धेश कासार, सोशल मीडिया प्रमुख संदेश राणे, विभाग प्रमुख संतोष मोर्ये, महिला उपजिल्हा प्रमुख विनिता घाडी, महिला उपतालुका प्रमुख नयनी शेटकर, प्रेमानंद ठाकूर, शुभंकर देसाई, पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
काल हत्तीच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेले शेतकरी लक्ष्मण यशवंत गवस यांच्या कुटुंबियांची विचारपूस आमचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, संजय गवस आणि सर्व पदाधिकाऱ्यांसमोर या ठिकाणी केली. खरं तर गेले दहा वर्ष या भागामध्ये सातत्याने हत्ती धुमाकूळ घालत आहेत आणि या संदर्भात शासन अक्षमशः दुर्लक्ष करत आहे. यावेळी सुद्धा अनेक अपघात घडलेत, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि शेतकऱ्यांमध्ये भयभीत वातावरण आहे. काल सुद्धा दुर्दैवाने पहिला शेतकरी मृत्युमुखी पडला. याआधी कुडाळ तालुक्यामध्ये सुद्धा जवळजवळ नऊ शेतकरी मृत्युमुखी पडले होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे इतर शेतकरी मृत्युमुखी पडले, शासन वाट बघणार आहे काय? आणि त्यामुळे ही पकड मोहीम करताना फक्त एकाच शेतकऱ्या एकाच हत्तीची करणार आहेत, म्हणजे हा कुठला तरी अनुगती कारभार या सरकारचा आणि प्रशासनाचा सुरू आहे. आम्ही शिवसेनेचं सर्व शिष्टमंडळ दोन दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहोत आणि या सगळ्याच हत्तीची पकड मोहीम घेतली पाहिजे.
Konkan आसह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.